नमस्कार. विचार करा, रस्त्यावर कोणाला तरी अचानक फिट येते आणि आजूबाजूचे लोक मदतीसाठी काय करतात? तर चप्पल शोधतात, कांदा शोधतात. पण थांबा, हे उपाय खरंच उपयोगी पडतात की हे फक्त भयंकर गैरसमज आहेत? आज आपण याच गैरसमजांच्या मागचं खरं विज्ञान काय आहे तेच समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हे दृश्य आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कधी ना कधी पाहिलं असेल, नाही का? रस्त्याच्या कडेला अचानक कोणीतरी थरथरायला लागतं आणि लगेच गर्दीतून आवाज येतो, अरे पटकन चप्पल आणा, कांदा हुंगवा. पण खरंच यामुळे फिट थांबते का, की आपण सगळे एका मोठ्या गैरसमजाला बळी पडलो आहोत? चला, आज ह्याच प्रश्नाच्या अगदी मुळापर्यंत जाऊया. तर बघा, इथे ना दोन गोष्टी समोरासमोर उभ्या आहेत. एकीकडे आहेत वर्षानुवर्षे चालत आलेल्या अंधश्रद्धा आणि दुसरीकडे आहे ठोस विज्ञान. आपण काय करूया, आधी विज्ञान काय म्हणतंय हे नीट समजून घेऊ, म्हणजे मग हे गैरसमज आपोआपच गळून पडतील. आपल्या समाजात, विशेषतः जुन्या पिढीमध्ये आजही असं मानलं जातं की फिट येणं म्हणजे बाहेरची बाधा आहे किंवा काहीतरी करणी केलीये. आणि खरं सांगायचं तर ते दृश्य इतकं भयानक असतं की अशी भीती वाटणं कुठेतरी स्वाभाविक वाटू शकतं. पण सत्य हे आहे की यामागे कोणतीही दैवी किंवा आसुरी शक्ती अजिबात नाहीये. मग नक्की होतं तरी काय? एकदम सोप्या भाषेत सांगतो. फिट येणं म्हणजे आपल्या मेंदूत एक छोटंसं तात्पुरतं इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किट होण्यासारखं आहे. बघा, आपल्या मेंदूतल्या पेशी एकमेकांशी बोलण्यासाठी विजेच्या लहान लहान सिग्नल्स वापरतात. पण कधीकधी काय होतं, या सिग्नल्सचं एक वादळच येतं. त्या अचानक खूप जास्त आणि अनियंत्रित होतात आणि मग शरीरावरचा ताबा सुटतो. त्यालाच आपण फिट म्हणतो. ओके, तर अ, आता येऊया आपल्या सगळ्यात मोठ्या आणि कॉमन गैरसमजाकडे. तो म्हणजे कांदा आणि चप्पल. म्हणजे ह्या वासाने खरंच शुद्धीवर आणता येतं का? यामागे काय विचार असतो आणि खरं सत्य काय आहे ते बघूया. आणि गंमत इथेच आहे. बघा, लोक चप्पल किंवा कांदा हुंगवतात आणि साधारण त्याच वेळेला ती व्यक्ती शुद्धीवर येते. मग सगळ्यांना काय वाटतं की अरे वा, चपलेच्या वासाने काम केलं. पण खरं तर हा फक्त एक योगायोग आहे. सत्य हे आहे की फिट काही वेळाने आपोआपच थांबते. मेंदूतनं ते शॉर्ट सर्किट दुरुस्त होतं आणि व्यक्ती शुद्धीवर येते. कोणत्याही वासामुळे नाही. आणि हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. बहुतेक फिट्स या फक्त एक ते दोन मिनिटं टिकतात. फक्त एक ते दोन मिनिटं. म्हणजे तेवढ्या वेळात आपण चप्पल शोधतो, आणतो, हुंगवतो आणि तोपर्यंत फिट थांबायची वेळ झालेली असते. त्यामुळे आपल्याला वाटतं की आपल्यामुळे फिट थांबली, पण नाही, ती तिच्या वेळेनुसार आपोआप थांबते. हा निव्वळ योगायोग आहे, उपाय नाही.
चला, आता एका दुसऱ्या गैरसमजाबद्दल बोलूया. आणि हा गैरसमज फक्त चुकीचा नाहीये, तर तो अक्षरशः जीवघेणा ठरू शकतो. तो म्हणजे फिट आलेल्या व्यक्तीच्या तोंडात जबरदस्तीने काहीतरी घालणं. हो, आपण नेहमी ऐकतो, अरे पटकन तोंडात चमचा ठेवा, नाहीतर जीभ कापली जाईल. आणि हे बोलण्यामागचा हेतू चांगला असतो, काळजीपोटीच असतो. पण हीच काळजीची कृती त्या व्यक्तीच्या जीवावर बेतू शकते हे आपल्याला माहीत नसतं. एक गोष्ट समजून घ्या, फिट आलेली असताना जबड्यावर त्या व्यक्तीचं काहीही नियंत्रण नसतं आणि तो जबडा इतक्या प्रचंड ताकदीने आवळला जातो की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. अशा वेळेस तोंडात चमचा किंवा दुसरी कोणतीही वस्तू घालण्याचा प्रयत्न करणं म्हणजे थेट अपघाताला आमंत्रण देणं आहे. आणि याचे परिणाम किती भयंकर असू शकतात बघा. तुम्ही चमचा घातलात तर प्रचंड दाबामुळे दात तुटू शकतात. हे तुटलेले दात घशात अडकून श्वास गुदमरू शकतो आणि हे सगळ्यात धोकादायक आहे. इतकंच नाही तर जबड्याला, तोंडाला गंभीर दुखापत होऊ शकते. म्हणून ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तोंडात काहीही घालायचं नाही, कधीच नाही. ठीक आहे, तर काय करायचं नाही हे आता आपल्याला चांगलंच कळलंय. पण मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न, करायचं तरी काय? योग्य मदत कशी करायची? चला, आता आपण ती साधी, सोपी पण जीव वाचवणारी पावलं कोणती आहेत ते पाहूया. फक्त या चार गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, त्या व्यक्तीला हळूच एका कुशीवर वळवा, डाव्या किंवा उजव्या, कोणत्याही. दुसरं, डोक्याखाली काहीतरी मऊ ठेवा. तुमचं जॅकेट असेल, बॅग असेल, काहीही चालेल, जेणेकरून डोक्याला इजा होणार नाही. तिसरं, आजूबाजूच्या धोकादायक वस्तू जसं की टेबल, खुर्ची किंवा काही टोकदार वस्तू असतील तर त्या दूर करा. आणि चौथं, त्या व्यक्तीला दाबून धरण्याचा प्रयत्न करू नका, ती हालचाल आपोआप थांबू द्या. आता त्या व्यक्तीला एका कुशीवर का वळवायचं याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. फिटच्या वेळेस तोंडात जी लाळ किंवा फेस जमा होतो तो सरळ झोपलेल्या अवस्थेत फुफ्फुसात जाऊ शकतो आणि त्यामुळे श्वास गुदमरू शकतो. पण जेव्हा आपण त्यांना कुशीवर वळवतो तेव्हा ती सगळी लाळ आपोआप बाहेर वाहून जाते आणि त्यांची श्वासनलिका मोकळी राहते. ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण ती खरंच जीव वाचवू शकते. चला, आता आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतोय. या सगळ्या गैरसमजांमुळे आणि भीतीमुळे काय होतं माहितीये? ज्यांना मिरगीचा आजार आहे त्या लोकांना समाजात वेगळं वागवलं जातं, त्यांना बहिष्कृत केलं जातं. पण आता हे चित्र बदलायची गरज आहे. आपण सगळ्यांनी हे समजून घ्यायला हवं की मिरगी किंवा Epilepsy हा डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर सारखाच एक सामान्य आजार आहे. यावर आता खूप चांगली आणि प्रभावी औषधं उपलब्ध आहेत. योग्य वेळेस निदान आणि नियमित औषधोपचार घेतले तर मिरगी असलेली कोणतीही व्यक्ती एक संपूर्णपणे नॉर्मल, निरोगी आयुष्य जगू शकते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय, तो हाच की अंधश्रद्धा आणि भीतीपेक्षा योग्य माहिती आणि विज्ञान यात खूप ताकद आहे. पुढच्या वेळेस जर अशी परिस्थिती समोर आली तर चप्पल किंवा कांदा शोधण्यात वेळ घालवण्याऐवजी योग्य प्रथमोपचार देऊन एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी आपण तयार असू, हो ना? नक्की विचार करा.